नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आतापर्यंत बघा आपण D M E R पदभरती संदर्भात विविध सेशन्स आपल्या चॅनलवरती घेतले होते. तर सद्यस्थितीमध्ये जी परीक्षा आहे ही पुरामुळे किंवा अतिवृष्टीमुळे ही थांबवण्यात आली होती विद्यार्थी मित्रो. तर आता जी परत परीक्षा सुरू होणार आहे तर त्या अनुषंगाने आपण आतापर्यंत झालेल्या सर्व पेपरमधील महत्त्वपूर्ण प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा बाकी आहे त्यांना आगामी परीक्षेमध्ये हे प्रश्न महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. पहा, आजच्या या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. बघा, अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये कोठे पार पडले? बघा, अठ्ठ्याण्णव जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं हे कोठे पार पडलं असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पर्याय पहा, पुणे, वर्धा, नवी दिल्ली आणि अमळनेर. तर बघा, अठ्ठ्याण्णव जे आहे विद्यार्थी मित्रो हे कुठे पार पडलं होतं? तर हे नवी दिल्ली या ठिकाणी पार पडलं होतं. पर्याय क्रमांक तीन नवी दिल्ली हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा, नवी दिल्ली या ठिकाणी हे झालं आणि याचे उद्घाटक जे होते, ओके, या अधिवेशनाचे उद्घाटक हे आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी होते. ओके, श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते जे आहे उद्घाटन झालं आणि या अधिवेशनाच्या अध्यक्षा होत्या श्रीमती तारा भवाळकर. ओके, पहा थोडंसं या ठिकाणी विश्लेषणात्मक आपण या ठिकाणी अभ्यासूया. बघा विद्यार्थी मित्रो, अठ्ठ्याण्णवे भारतीय अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली येथे आयोजित करण्यात आले होते. या संमेलनाचे उद्घाटन पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले आणि अध्यक्षपदी श्रीमती तारा भवाळकर या होत्या. बघा, अठ्ठ्याण्णव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष कोण होत्या? श्रीमती तारा भवाळकर. यानंतर हे संमेलन सरहद पुणे आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेलं होतं. ओके, पहा आता विद्यार्थी मित्र हे झालं अठ्ठ्याण्णव. मग आता आगामी जे आहे नव्याण्णव हे कुठे होणार आहे? तर नव्याण्णव जे आहे हे सातारा या ठिकाणी होणार आहे. कुठे होणार आहे? सातारा या ठिकाणी. आणि त्याचा अध्यक्षपद जे आहे हे विश्वास पाटील यांना देण्यात आलं आहे. ओके, बघा विद्यार्थी मित्र या ठिकाणी नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अध्यक्षपदी जे आहे विश्वास पाटील यांची निवड झालेली आहे. ओके, विश्वास पाटील यांची निवड झालेली आहे. बघा, विश्वास पाटील यांची प्रसिद्ध कादंबरी आहे विद्यार्थी मित्रो, ती म्हणजे पानिपत. ओके, कोणती आहे? पानिपत ही कादंबरी त्यांची प्रसिद्ध आहे, विश्वास पाटील यांची. ओके, पहा विद्यार्थी मित्रो, एका प्रश्नासंदर्भात अधिक ॲडिशनल इन्फॉर्मेशन आपण या ठिकाणी बघितलं आहे. विद्यार्थी मित्रो, जर माहिती आवडत असल्यास सर्वांनी काय करायचं आहे, एक वेळ तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. आणि जर ही पी डी एफ तुम्हाला हवी असेल, अगदी स्पष्टीकरणासह ही पी डी एफ जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतर पुढचा प्रश्न पहा. पुढील प्रश्न काय विद्यार्थी मित्रो, बघा महाराष्ट्रात एज्युसिटी कोठे उभारण्यात येणार आहे? बघा महाराष्ट्रामध्ये जी एज्युसिटी आहे ही कुठे उभारण्यात येणार आहे? पर्याय बघा पुणे, मुंबई, नवी दिल्ली आणि नागपूर. बघा कुठे उभारणार आहे तर एज्युसिटी जी आहे विद्यार्थी मित्रो, एज्युसिटी ही महाराष्ट्रात नवी मुंबई, कुठे? नवी मुंबई या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन नवी मुंबई हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा महाराष्ट्रामध्ये एज्युसिटी नवी मुंबई येथे उभारण्यात येणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढच्या प्रश्नाकडे आपण फोकस करूया. बघा चीनने जगातील पहिल्या फ्युजन फिशन हायब्रिड अणुभट्टी लायकाला काय नाव दिले आहे? ओके, बघा या जी अणुभट्टी आहे या अणुभट्टीला काय नाव दिले आहे? ओके, बघा पहिल्या फ्युजन फिशन हायब्रिड अणुभट्टीला काय नाव दिले आहे? झिंगुओ, लुनार, झुरंग आणि तोंग. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो जे नाव दिलेलं आहे ते आहे झिंगुओ. ओके, पर्याय क्रमांक एक झिंगुओ हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पहा या ठिकाणी चीनने जगातील पहिल्या फ्युजन फिशन हायब्रिड अणुभट्टी बांधण्याची योजना आखली आहे आणि हिला नाव काय दिलं आहे तर हिला नाव दिलं आहे झिंगुओ. ओके, काय नाव दिलं आहे? झिंगुओ असं नाव या ठिकाणी या अणुभट्टीला दिलेलं आहे. बघा पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्र, पुढील प्रश्न काय? भारतातील पहिले ए I plus campus. बघा भारतातील पहिलं ए I plus campus हे कोणत्या संस्थेद्वारे स्थापन केले जाणार आहे? विद्यार्थी मित्रो अतिशय महत्त्वपूर्ण असा I am P base हा क्वेश्चन आहे जो की परीक्षेमध्ये विचारण्याचे चान्सेस खूप आहेत. ओके, पहा काय भारतातील पहिला ए I plus campus म्हटलेला आहे. Okay, A I plus campus आणि सध्या ए आय संदर्भात आपल्याला महत्त्वपूर्ण प्रश्न हे परीक्षेमध्ये विविध परीक्षेमध्ये आपल्याला बघायला मिळतात, त्यामुळे ए आय संबंधित सर्व प्रश्न आपण व्यवस्थितरित्या कव्हर करणं खूप गरजेचं आहे. ओके, पर्याय बघा या ठिकाणी I I T Madras, I I T I F R, bits Pilani आणि I I S C Bengaluru. तर बघा विद्यार्थी मित्रो जे देशातील पहिलं ए I campus आहे, okay, A I plus campus जे आहे हे या ठिकाणी बिट्स पिलानी या संस्थेमार्फत जे आहे निर्माण केलं जाणार आहे. आणि हे कुठे तर हे आंध्र प्रदेशमध्ये निर्माण केलं जाणार. कुठे? आंध्र प्रदेशमध्ये. आणि हा जो प्रोजेक्ट आहे बिट्स पिनालीचा हा या ठिकाणी एक हजार करोडचा प्रोजेक्ट आहे. ओके, पहा आता या ठिकाणी थोडंसं डिस्क्रिप्टिव्ह या ठिकाणी बघूया. पहा, बिट्स पिलानी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बिट्स पिलानी आंध्र प्रदेशातील अमरावती येथे एक हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह हे कॅम्पस स्थापन करणार आहे, म्हणजे उभारणार आहे. आणि याचा उद्देश काय आहे, तर उद्देश आहे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि संबंधित क्षेत्रात उच्च दर्जाचे शिक्षण. ओके, काय? कृत्रिम बुद्धिमत्ता आणि उच्च दर्जाचे शिक्षण हे या ठिकाणी याचा मुख्य उद्देश आहे. विद्यार्थी मित्रो, जर ही माहिती आवडत असेल आणि आपला जर व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जर या प्रश्नांची तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर पी डी एफ डाउनलोड करण्याकरता आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, बघा आता विद्यार्थी मित्रो पहा, या पद्धतीने तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि पी डी एफसाठी आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे. बघा पुढचा प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रो, मुंबई येथे इसवी सन अठराशे सदुसष्ट मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? बघा प्रार्थना समाजावर आधारित आपल्याला या ठिकाणी हा प्रश्न दिसतोय. डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर, त्यानंतर गोपाळ हरी देशमुख, दादाभाई नौरोजी आणि पंडित नेहरू. तर विद्यार्थी मित्र प्रार्थना समाज म्हटलं की डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर. बघा तर्खडकर बंधू जे होते यांनी जी आहे या ठिकाणी या प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे. ओके, तर्खडकर बंधूंनी. बघा याच्यामध्ये तीन बंधू यांच्या सोबतच होते, दादोबा पांडुरंग तर्खडकर. कोण होते अजून? दादोबा पांडुरंग तर्खडकर हे देखील त्यांच्यासोबत होते. ओके, पहा आता थोडंसं या ठिकाणी आपण स्पष्टीकरण बघूया. बघा प्रार्थना समाज स्थापना म्हटलं तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर कधी केली बरं? एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट मध्ये. कुठे केली? मुंबई या ठिकाणी केली. आणि एक महत्वपूर्ण प्रश्न यावर देखील बनतो की प्रार्थना समाजाचे मुखपत्र काय होते? प्रार्थना समाज जो आहे याचे मुखपत्र काय होते? तर प्रार्थना समाजाचे मुखपत्र होते सुबोध पत्रिका. कोणते होते? सुबोध पत्रिका. पर्याय क्रमांक पहा या ठिकाणी आपल्याला सुबोध पत्रिका जी आहे या ठिकाणी, आणि याची जी प्रेरणा आहे, प्रार्थना समाज निर्माण करण्याची जी प्रेरणा आहे, ही प्रेरणा कुठून घेतली होती बरं? तर ही केशवचंद्र सेन यांच्याकडून ही प्रेरणा त्यांना मिळाली होती. ओके, पहा मित्रांनो स्पष्टीकरण आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आणि आपल्या व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, महत्वपूर्ण असा प्रश्न आहे, संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार कोण होते? बघा जी संविधान सभा आहे, संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार कोण होते असा प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शन्स पहा, एक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दोन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, तीन जवाहरलाल नेहरू आणि चार आहे बी एन राव. तर बघा विद्यार्थी मित्रो, संविधान सभेच्या कायदेविषयक सल्लागार समितीचे अध्यक्ष होते या ठिकाणी बी एन राव, म्हणजेच याला यांनाच आपण बेनेगल रामाराव म्हणून देखील ओळखतो. ओके, पहा हे काय होते तर आपल्या कायदेविषयक घटना समितीची कायदेविषयक समिती होती त्याचे अध्यक्ष होते, कायदेविषयक सल्लागार त्या ठिकाणी होते. याच्या व्यतिरिक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आहेत हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. पंडित जवाहरलालजी नेहरू हे अंतरिम शासनात व्हाईस प्रेसिडेंट म्हणजे पंतप्रधान त्या ठिकाणी होते. ओके, त्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे आहे हे घटना समितीचे अध्यक्ष आणि देशाचे पहिले राष्ट्रपती, आणि पंडित जवाहरलाल नेहरू हे पहिले आपले पंतप्रधान. ओके, त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल हे आपले गृहमंत्री होते. ओके, चला पहा विद्यार्थी मित्रो, पुढचा प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवरती आहे. तत्पूर्वी जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि पीडीएफ मिळवण्याकरता आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे. प्रश्न भाग आहे विद्यार्थी मित्रो, अतिशय महत्त्वपूर्ण असा हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर देण्यात आलेला आहे. ओके, बघा काय आहे, महाराष्ट्र राज्याची लोकसंख्येची घनता किती आहे. बघा महाराष्ट्र राज्याची लोकसंख्येची जी घनता आहे ही घनता किती आहे असा प्रश्न आहे. बघा तीनशे ब्याऐंशी, तीनशे पासष्ट, तीनशे सतरा आणि सॉरी सतरा आणि शहाऐंशी. तर विद्यार्थी मित्रो, ही जी घनता आहे ही घनता प्रति चौरस किलोमीटर मध्ये असते. ओके, कशात असते तर घनता जी आहे ही प्रति चौरस किलोमीटर. ओके, ची घनता जी आहे ही प्रति चौरस किलोमीटर मध्ये सांगल्या जाते. महाराष्ट्राची जी आहे ती आहे किती तर तीनशे पासष्ट. महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता किती आहे तीनशे पासष्ट व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर. ओके, पहा तीनशे ब्याऐंशी ही कशाची आहे तर ही आपल्या देशाची आहे विद्यार्थी मित्र, भारत देशाची. ओके, बघा थोडंसं स्पष्टीकरण या ठिकाणी आपण समजूया, ही आकडेवारी आहे कशा पद्धतीची आहे या ठिकाणी जाणूया. बघा तीनशे ब्याऐंशी भारताची आहे, तीनशे पासष्ट व्यक्ती आहे महाराष्ट्राची, सतरा अरुणाचल प्रदेश आणि शहाऐंशी आहे सिक्कीमची. ओके, बघा आता घनता कशा पद्धतीने मोजल्या जाते. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र या पद्धतीची आपल्याला वर्दळ दिसते. या ठिकाणी बघा अशा पद्धतीने जर आपण बघितलं तर या ठिकाणी हा एक चौरस तयार होतोय. काय होतोय? चौरस. बघा म्हणजे या चौरस म्हणजे प्रति किलोमीटर म्हणजे एक किलोमीटरचा चौरस असतो. ओके, प्रत्येक याचं अंतर किती असणार एक किलोमीटर. बघा या ठिकाणी म्हणजे या एक किलोमीटरच्या या चौरसाच्या क्षेत्रामध्ये जेवढे लोक राहतील ती असेल त्या ठिकाणची घनता. ओके, काय असेल ती असेल त्या ठिकाणची घनता. मग या ठिकाणी जी आहे प्रति चौरस किलोमीटर. ओके, काय किती आहे महाराष्ट्राची मग तीनशे पासष्ट व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर ही महाराष्ट्र राज्याची लोकसंख्येची घनता आहे.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, महत्वपूर्ण असा हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो, भारतीय संगीताचा आदिग्रंथ कोणाला मानले जाते? बघा आता भारतीय संगीताचा आदिग्रंथ कोणाला मानले जाते म्हणजेच काय, भारतीय संगीताचा पाया कोणाला मानले जाते? ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि यजुर्वेद. बघा भारतीय संगीताचा पाया म्हटलं तर तो आहे सामवेद. कोणता आहे? सामवेद हा भारतीय संगीताचा पाया आहे. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. आता याचं थोडंसं स्पष्टीकरण आपण समजूया. बघा भारतीय संगीताचा पाया मानल्या जाणाऱ्या वैदिक काळातील ग्रंथ तो म्हणजे सामवेद आहे. ओके, आता बघा सामन जो आहे या शब्दाचा जर अर्थामधून काय निघते, धून. याचा अर्थ काय होतो? धून किंवा गाणे असून सामवेद हा धुनांचा आणि मंत्रांचा संग्रह आहे. सामवेद काय? धुनांचा आणि मंत्रांचा संग्रह आहे. त्यामुळे आपण याला काय म्हणतो? भारतीय संगीताचा प्राथमिक स्रोत मानले जाते. ओके, सामवेदास काय? भारतीय संगीताचा प्राथमिक स्रोत मानले जाते, म्हणजे सामवेद हा भारतीय संगीताचा पाया या ठिकाणी आहे. ओके, बघा खूप महत्वपूर्ण होता. ओके, चला मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. बघा पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. प्रश्न भाग आहे विद्यार्थी मित्रो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेचे वर्ष काय आहे? बघा म्हणजेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना आहे ही कधी झाली असा प्रश्न आहे. अठराशे ऐंशी, अठराशे पंच्याऐंशी, अठराशे नव्वद आणि एकोणीसशे. तर बघा राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही अठराशे या ठिकाणी पंच्याऐंशी मध्ये झाली होती. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. स्थापना कुठे झाली बरं? ओके, ही जी स्थापना झाली त्याचं ठिकाण कोणतं होतं? तर स्थापना झाली मुंबई या ठिकाणी. कुठे झाली? मुंबई या ठिकाणी स्थापना झाली आणि पहिले अध्यक्ष होते व्योमेश चंद्र बॅनर्जी. ओके, या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते व्योमेश चंद्र बॅनर्जी, लक्षात असू द्या. ओके, चला हे काय होते? हे होते पहिले अध्यक्ष. बघा आतापर्यंत परीक्षेमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे जे अधिवेशन होतात त्या अधिवेशनाचे अध्यक्ष आपल्याला विचारतात मोस्ट ऑफ the, त्याच्यामुळे हा जो प्रश्न आहे हा वारंवार या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. ओके, राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे पहिले अध्यक्ष कोण होते? <coughs> बघा सर्वांना क्लिअर आहे हा प्रश्न, सर्वांना ही माहिती समजली. चला यानंतर विद्यार्थी मित्र पुढचा प्रश्न बघा, विधानसभेचे कामकाज सांकेतिक भाषेत प्रसारित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? बघा जे विधानसभेचं कामकाज आहे हे सांकेतिक भाषेमध्ये प्रसारित करणारं देशातील पहिलं राज्य कोणतं आहे?
महाराष्ट्र, हरियाणा, पंजाब की दिल्ली? बघा विद्यार्थी मित्रो, देशातील जे आहे पहिलं राज्य ठरलेलं आहे जे की आपल्या विधानसभेचं जे कामकाज आहे ते सांकेतिक भाषेत प्रसारित करतं, तर ते ठरलेलं आहे पंजाब. कोणतं राज्य आहे? पंजाब. पर्याय क्रमांक तीन पंजाब आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा आता जे कर्णबधीर आहेत, ओके, जे कर्णबधीर व्यक्ती आहेत त्या कर्णबधिरांना देखील या कामकाजाबद्दल माहिती मिळावी याकरता जे आहे अशा पद्धतीचा उपक्रम हा पंजाब विधानसभेनं राबवलेला आहे. ओके, पहा विद्यार्थी मित्रो काय आहे याचं बघा, पंजाब हे विधानसभेचे कामकाज सांकेतिक भाषेत प्रसारित करणारे भारतातील पहिले राज्य बनले. याचा उद्देश काय होता तर बहिरेपणाच्या अपंगत्व असलेल्या लोकांसाठी कायदेविषयक बाबी, कायदेविषयक चर्चा या सुलभ करणे हा त्याचा उद्देश होता. आणि हे कोणाच्या अंतर्गत झालं तर सामाजिक सुरक्षा, महिला आणि बाल विकास मंत्रालयाने हा उपक्रमाचे नेतृत्व केले होते. ओके, चला विद्यार्थी मित्रो, सर्वांना जर व्हिडिओ आवडत असेल सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपल्या या व्हिडिओची लिंक आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायची आहे, आपल्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपमध्ये याची लिंक शेअर करायची आहे, जेणेकरून त्यांना देखील या सेशनचा फायदा झाला पाहिजे. ओके, चला बघा पुढचा प्रश्न काय विद्यार्थी मित्रो, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णयात्मक जे मत आहे हा देण्याचा अधिकार कोणाला आहे? बघा एखाद्या वेळी अशी परिस्थिती उद्भवते की विधानसभेमध्ये समान मते पडतात आणि समान मते पडली तर अशा वेळी जे निर्णयात्मक मत आहे तर हे निर्णयात्मक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पर्याय पहा, मुख्यमंत्री, राज्यपाल, स्पीकर आणि उपमुख्यमंत्री. आता या ठिकाणी स्पीकर म्हणजेच काय तर या ठिकाणी विधानसभा अध्यक्ष. ओके, स्पीकर म्हणजेच काय या ठिकाणी विद्यार्थी मित्र, विधानसभा अध्यक्ष असा त्याचा अर्थ आहे. स्पीकर म्हणजेच काय, विधानसभा अध्यक्ष. बघा आता तर हा जो निर्णय असतो हा निर्णय घेण्याचा अधिकार कोणाचा आहे तर हा स्पीकरचाच आहे, म्हणजेच विधानसभा अध्यक्षांचा आहे. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मग आपल्या महाराष्ट्र राज्याच्या सध्याच्या विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत तर श्री राहुल नार्वेकर. ओके, कोण आहेत? श्री राहुल नार्वेकर हे आहेत. आणि विद्यार्थी मित्रो, श्री राहुल नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्षपद सलग भूषवणारे, ओके, सलग दोन वेळा विधानसभेचे अध्यक्षपद भूषवणारे जे आहेत हे दुसरे व्यक्ती ठरलेले आहेत. ओके, बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो विधानसभा अध्यक्ष कोण आहेत? श्री राहुल नार्वेकर. निवड जी आहे विधानसभा आपल्या सदस्यांमधून एकाची जी आहे साध्या बहुमताने या ठिकाणी विधानसभा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवड करत असते. ओके, बघा पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्र, अत्यंत महत्त्वपूर्ण असा प्रश्न आहे. बलवंतराय मेहता समितीची स्थापना कधी झाली? बघा, बलवंतराय मेहता समितीची स्थापना आपल्याला विचारलेली आहे, कधी झाली? सोळा जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर, सतरा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न, ओके एकोणीसशे सत्तावन्न, सोळा जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट आणि सोळा जानेवारी एकोणीसशे शहात्तर. तर विद्यार्थी मित्र, बलवंतराय मेहता समितीची स्थापना आहे, ओके, ही समिती पंचायत राज संबंधित आहे आणि या समितीची स्थापना आहे ही सोळा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न ला झाली होती. कधी? सोळा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा, आता ही जी समिती आहे या समिती संदर्भात आपण थोडीशी माहिती अधिक जाणूया. बघा कशा पद्धतीची आहे. जी बलवंतराय मेहता समिती आहे याची स्थापना झाली होती सोळा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न ला. या समितीने आपला जो अहवाल आहे स्थापना झाल्यानंतर चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी आपला अहवाल त्या ठिकाणी हिने सादर केला. आणि या समितीमध्ये तीन सदस्य होते. सदस्य कोण होते? एक होते बी जी राव, दुसरे होते डी पी सिंग आणि चौथे होते ठाकूर फुलसिंग, हे या ठिकाणी सदस्य होते. बघा, आता हे समितीने अहवाल सादर केला. मग अहवालामध्ये काही शिफारसी ज्या होत्या या समितीने दिल्या. मग या शिफारसी कोणत्या होत्या विद्यार्थी मित्रो, तर त्या देखील आपण पाहूया. पहा, या समितीच्या शिफारसी काय होत्या. ओके, काय शिफारस केली यांनी? पहिली म्हणजे त्रिस्तरीय पंचायत राजची शिफारस. बघा, I am P आहे या ठिकाणी, हा पॉईंट सर्वांनी नोट डाऊन करून ठेवायचा आहे. ओके, बघा, महाराष्ट्रामध्ये जी त्रिस्तरीय पंचायत राज आहे हे कोणत्या समितीच्या शिफारशीवरून स्वीकारण्यात आलं? तर ते बलवंतराय मेहता समितीच्या शिफारसीवरून स्वीकारण्यात आलेलं आहे. ओके, बघा, त्रिस्तरीय पंचायत राज. त्यानंतर विद्यार्थी मित्रो एक महत्त्वपूर्ण म्हणजे पहा, तर न्याय पंचायतीची स्थापना करावी, ग्रामपंचायतीचा विकास सचिव हा ग्रामसेवक असावा. बघा, ग्राम पंचायतीचा जो विकास सचिव आहे हा ग्रामसेवक असावा असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. त्यानंतर झेडपी अध्यक्ष, जिल्हा परिषदचे अध्यक्ष कोण असतील? तर ते कलेक्टर असतील. ओके, जिल्हाधिकारी हा त्या ठिकाणी जो आहे जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असेल. आणि पंचायत समितीस जमीन महसुलापैकी चाळीस टक्के महसूल देण्यात यावा. ओके, पंचायत समितीस काय जमीन एकूण जमीन महसुलापैकी चाळीस टक्के महसूल हा देण्यात यावा असं त्या ठिकाणी म्हटलं होतं. त्यानंतर ग्रामपंचायत निवडणुकीत राजकीय पक्षांचा हस्तक्षेप असू नये. बघा, ज्या ग्रामपंचायत निवडणुका होतात तर या ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये राजकीय पक्षांचा हस्तक्षेप हा नसला पाहिजे अशी देखील शिफारस त्या बलवंतराय मेहता समितीच्या अहवालामध्ये करण्यात आली होती. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे पंचायत समितीला अधिकारात अधिक महत्त्व त्या ठिकाणी देण्यात आले. ओके, पंचायत समितीला अधिक महत्त्व हे देण्यात आले. मित्रांनो, जर तुम्हाला ही सर्व माहिती आवडली असेल, आपलं स्पष्टीकरण जर आवडलं असेल तर तुम्ही सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच जर या प्रश्नांची तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर पी डी एफ डाउनलोड करण्याकरता आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, बघा पुढचा प्रश्न पहा, पुढील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरता पहिली रात्रशाळा सुरू केली? बघा, विदर्भातील स्त्रियांकरता पहिली रात्रशाळा कोणी सुरू केली असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. पर्याय पहा, एक आहे नंदाताई गवळी, दोन जाईबाई चौधरी, तीन ताराबाई शिंदे आणि चार आहे पंडिता रमाबाई. तर कोणी सुरू केली होती विद्यार्थी मित्रो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन जाईबाई चौधरी. ओके, जाईबाई चौधरी यांनी विदर्भातील स्त्रियांकरता पहिली रात्रशाळा सुरू केली होती. ओके, बघा महत्वपूर्ण आहे, सर्वांनी नोट डाऊन करून ठेवायचं आहे. ओके, पहिली रात्रशाळा जी आहे यांनी सुरू केली होती. थोडीशी ॲडिशनल इन्फॉर्मेशन या संदर्भात अभ्यासूया. स्पष्टीकरण पहा, जाईबाई चौधरी यांच्या संदर्भात बघा, यांचा जन्म हा अठराशे ब्याण्णव मध्ये नागपूरमधील उमरेड या ठिकाणी झाला होता. ओके, कुठे झाला होता? उमरेड या ठिकाणी झाला होता आणि एका दलित कुटुंबामध्ये यांचा जन्म झाला. त्यानंतर त्यांची ओळख जी आहे एका ख्रिश्चन धर्मप्रसारकासोबत झाली आणि त्यानंतर त्यांनी जाईबाईला एका शाळेमध्ये चार रुपये प्रतिमाहावर शिक्षकाची नोकरी दिली. पण शिक्षिका दलित असल्यामुळे ओके त्यांच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना काय काढून घेण्यात आले. ओके, मग या घटनेने प्रभावित होऊन काय केलं तर या घटनेने प्रभावित होऊन जातीप्रथेच्या विरुद्ध लढण्यासाठी दलित मुली व महिलांच्या शिक्षणासाठी लढण्याचे त्यांनी ठरवले आणि त्यानुसार त्यांनी पहिली रात्रशाळा सुरू केली. ओके, त्यानुसार काय त्यांनी पहिली रात्रशाळा सुरू केली. मित्रांनो, जर ही पीडीएफ तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या Telegram चॅनलवरती जायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथेही तुम्हाला पीडीएफ मिळून जाईल. आणि आपले आतापर्यंत जे व्हिडिओज झाले आहेत DMER परीक्षेसंदर्भात आपण आतापर्यंत जे काही सेशन्स घेतले आहे ते सर्व सेशन्स तुम्ही बघायचे आहे आणि त्या सर्व सेशन्सची पीडीएफ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेली आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातून लोकसभा व राज्यसभेवर निर्वाचित होणाऱ्या सदस्यांची एकूण सदस्य संख्या किती आहे? बघा, महाराष्ट्रातून लोकसभा आणि राज्यसभेवर निर्वाचित होणारे म्हणजे काय तर निवडून जाणारे ओके सदस्य यांची एकूण संख्या विचारलेली आहे आपल्याला. बघा आता एकूण संख्या किती आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी, एकोणवीस, अठ्ठेचाळीस की सदुसष्ट. तर बघा एकूण संख्या येते विद्यार्थी मित्र ती म्हणजे सदुसष्ट येते. काय येते? सदुसष्ट. बघा पर्याय क्रमांक चार सदुसष्ट हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता सदुसष्ट कशी काय? ओके, सदुसष्ट कशी काय? तर बघा विद्यार्थी मित्र, या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातून जे आहे लोकसभेकरता लोकसभेकरता किती अठ्ठेचाळीस सदस्य आहेत, लोकसभेकरता किती अठ्ठेचाळीस आणि राज्यसभेकरता एकोणवीस. ओके, राज्यसभेकरता एकोणवीस, लोकसभेचे अठ्ठेचाळीस आणि हे एकोणवीस जर म्हटलं तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र किती आहे तर एकूण सदुसष्ट सदस्य. ओके, म्हणजे किती एकूण सदुसष्ट सदस्य हे त्या ठिकाणी निवडून दिले जातात. ओके, पहा विद्यार्थी मित्र, यानंतर पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात मोठ्या सोन्याच्या बारचे अनावरण कोणत्या शहरात करण्यात आले? बघा जगातील सर्वात मोठ्या सोन्याच्या बारचे अनावरण हे कोणत्या शहरात करण्यात आले असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. बघा, दुबई, टोकियो, सिंगापूर की हाँगकाँग कुठे असणार आहे? तर विद्यार्थी मित्रो, जगातील सगळ्यात मोठा जो सोन्याचा बार आहे हा दुबई या ठिकाणी आहे सध्या. ओके, आता जे आहे अनावरण कुठे झालेलं आहे? दुबई या ठिकाणी झालेला आहे. किती किलोचा आहे बरं हा सोन्याचा बार? एकूण तीनशे किलो वजनाचा हा सोन्याचा बार आहे. यापूर्वी हा बार कुठे होता? यापूर्वी विद्यार्थी मित्रो जपान देशामध्ये होता. ओके, यापूर्वी जपान देशावर हा जो रेकॉर्ड आहे हा त्याच्या नावावरती नोंदवला गेला होता. त्या ठिकाणी अडीचशे किलोग्रॅम वजनाचा सोन्याचा बार होता. ओके, पहा आता स्पष्टीकरणामध्ये बघूया. दुबईतील गोल्ड स्टॉक एक्सटेन्शन येथे जगातील सर्वात मोठ्या सोन्याच्या बारचे अनावरण झाले. या बारचे वजन तीनशे किलोग्रॅम पेक्षा जास्त आहे. ओके, तीनशे किलोग्रॅम पेक्षा जास्त त्या ठिकाणी आहे आणि याने जपानमधील अडीचशे किलोग्रॅम सोन्याच्या बारचा मागील विक्रम हा मोडला. ओके, बघा लक्षात द्या, I M P base question आहे. आगामी परीक्षेमध्ये आपल्याला विचारण्याचे चान्सेस खूप आहेत, त्यामुळे हा प्रश्न सर्वांनी व्यवस्थितरित्या कव्हर करायचा आहे. ओके, होप सर्वांना आजचं हे सेशन आवडलं असेल. मित्रांनो, जर सर्वांना हे सेशन आवडलं असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायची आहे. ओके, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि जर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा जर आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर सर्वांनी काय करायचं आहे, एक वेळ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक क्लासची अपडेट तुम्हाला मिळत राहील आणि कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. सोबतच शेअर करायचा आहे व्हिडिओ, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि फॉलो करायचा आहे आपल्याला. आणि अत्यंत महत्त्वपूर्ण म्हणजे जर ही पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर ही पी डी एफ डाउनलोड करण्याकरता काय करायचं आहे, तुम्ही आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.